नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. कृष्ण जन्माष्टमी हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. श्रीकृष्णाचा जन्म ज्या दिवशी झाला त्या दिवशी त्या तिथीला सगळीकडे कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. श्रीकृष्णाला भगवान विष्णूचा अवतार मानतात. त्यांच्या जन्माचा हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात येतो. जन्माष्टमी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या 8व्या दिवशी म्हणजेच अष्टमीला साजरी केली जाते. श्रीकृष्णाच्या भक्तीत रंगून जाऊन आपल्या आराध्याची चरणी भक्ती लीन करण्याचा हा उत्सव गोपाळकाला म्हणून देखील साजरा करतात. मित्रांनो, आजपासून 15 ऑगस्ट श्रीकृष्ण जन्माष्टमीपर्यंत रोज 21 वेळेस बोला हा मंत्र. कितीही मोठ्यातले मोठे संकट असेल तर ते सर्व दूर होतील. तुमच्या आयुष्यातली दुःख, तुमच्या आयुष्यातल्या अडचणी सर्व काही दूर होणार आहे. मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजेच कृष्णाचा जन्मदिवस यावर्षी 15 ऑगस्टच्या दिवशी येणार आहे. अगदी 2-3 दिवस आता राहिले आहेत. तर तुम्हाला एक दिवस मिळाला, 2 दिवस मिळाले तरी चालेल, पण तुम्ही हा मंत्र जप 21 वेळेस करायचा आहे. 14 तारखेला केला तरी चालेल, 15 तारखेला 21 वेळेस केला तरी चालेल, आजपासून केला 21 वेळेस तरी चालेल. हा मंत्र जप केल्याने मनशांती मिळते, मनातील तणाव, चिंता आणि अस्वस्थता दूर होते. घरात आणि मनात शुद्ध सकारात्मक वातावरण निर्माण होते. जप करताना मन स्थिर होते आणि ध्यानशक्ती आपली वाढते. मित्रांनो, हा मंत्र जप तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस करू शकतात किंवा दोन्ही वेळेस केला तरी चालतो. मित्रांनो, जीवनात जर अशी वेळ आली असेल की मन तुमचे चिंतेने ग्रासलेले असेल, अडचणी सतत तुमचा पाठलाग करत असतील आणि सुटक्याचा मार्ग मिळत नसेल, तर हा मंत्र आहे जो तुम्हाला प्रत्येक संकटातून, दुःखातून दूर करेल, प्रत्येक अडचणीमधून बाहेर काढेल, पण मनातील अस्थिरता आणि भीती नाहीशी करेल, अडचणींचे ओझे हलके करेल, घरात शांतता आणि आनंदाचे वातावरण निर्माण करेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या अंतःकरणात श्रीकृष्णाची कृपा सदैव जागृत ठेवेल. म्हणून हा मंत्र एवढा चमत्कारी, एवढा शक्तिशाली आहे की याचा जप केल्यानेच सगळं काही मनासारखं व्हायला लागतं.
आणि जेही आपल्याला त्रास देत आहे ते आपल्यापासून दूर होतं. हा मंत्र म्हणजे फक्त शब्दांचा संगम नाही, तर भगवान कृष्णाची दिव्य ऊर्जा, दिव्य शक्ती या मंत्रात आहे, जी तुमच्या मनातील दुःख, अडचणी, रोग आणि अडथळी दूर करून तुमचे आयुष्य आनंदित, शांततेत आणि समृद्धीने भरून टाकते. विश्वास ठेवा, भक्तीने या मंत्राचा जप करा आणि पहा, श्रीकृष्ण तुमच्या जीवनात प्रगतीचे दरवाजे उघडतील. श्रीकृष्ण तुमच्या जीवनात सुख आणि भरभराटीने तुमचे आयुष्य भरून देतील. हा मंत्र म्हणजे ओम कृष्णाय वासुदेवाय हरय परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा जो मंत्र आहे मी हा स्क्रीनवरती तुम्हाला व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तो तुम्ही फक्त 21 वेळेस रोज या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र एका शक्तीसारखा, एक चमत्कारी जादूसारखा तुमच्या आयुष्यात चमत्कार करेल. मित्रांनो, हा मंत्र जप फक्त 15 ऑगस्टपर्यंत करा, परंतु कायम स्वरूपी जर आपण रोज या मंत्राचा जप फक्त 21 वेळेस केला तर आयुष्य नक्की बदलते. करून बघा, चमत्कार होईल, अनुभव येईल आणि नक्की तुमचे आयुष्य बदलेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.